साईनाथ ट्रस्ट तर्फे नूमवी प्राथमिक शाळेतील 400 विद्यार्थ्यांनी मानवी साखळी करून सफाई कर्मचाऱ्यांसोबत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरं केलं. बहीण भावाचे असीम अतूट मधुर नात्याचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. या मधुर नात्याला सामाजिकतेची जोड देत विद्यार्थ्यांनी समाजातील दुर्लक्षित घटक असणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसमवेत राखी पौर्णिमा साजरी केली. नूमवी शाळेतील 400 विद्यार्थ्यांनी एकत्र येत भव्य तिरंगी मानवी राखीतून सफाई कर्मचाऱ्यांना अभिवादन केलं. साईनाथ मंडळ ट्रस्ट तर्फे आयोजित कार्यक्रमात आप्पा बळवंत चौकातील नूमवी प्राथमिक शाळेत 400 विद्यार्थ्यांनी मानवी राखी साकारून सफाई कर्मचाऱ्यांसमवेत अनोखे रक्षाबंधन साजरे केले. यावेळी अभिनेत्री आणि लेखिका विभावरी देशपांडे, मुख्याध्यापिका आशा नागमोडे, सुनीता गजरमल, वर्षा साबळे, शीतल शेलार, मंडळाचे अध्यक्ष पियुष शहा, किशोर आदमने, प्रतीक निंबाळकर, नरेंद्र व्यास, नितीन पंडित, किरण जावळकर, साहिल केळकर, अनिल दिवानजी, स्वाती रजपूत, नीता चक्रनारायण, मंजिरी वैद्य आदी उपस्थित होते. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांचे औक्षण करीत त्यांना राख्या बांधण्यात आल्या. विभावरी देशपांडे म्हणाल्या, सफाई कर्मचारी हे आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. भाऊ बहिणीचे रक्षण करतो म्हणून राखी पौर्णिमेला बहीण त्याला राखी बांधते. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवून सफाई कर्मचारी देखील आपले रोगराईपासून रक्षण करीत असतात. त्यामुळे त्यांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करायला हवी.
खूपच असा ओव्हरवेल्मिंग क्षण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मला एक तर लहान मुलांविषयी खूप प्रेम वाटतं. ही पोरं सकाळपासून येऊन कडक उन्हात बसली आहेत. त्यांनी अतिशय उत्साहाने मानवी राखी तयार केली आहे. मला अशा प्रसंगाला आपण तिथे उपस्थित असणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आज इकडे साईनाथ ट्रस्ट आणि नूमवी शाळेने हा उपक्रम इथे आज प्लॅन केला. ही खूप, कारण मला असं वाटतं की आपण अनेक पद्धतीने अनेक गोष्टी सेलिब्रेट करत असतो, पण एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे सफाई कामगारांना, सफाई सैनिकांना इथे राखी बांधण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मला ही गोष्ट खूप महत्त्वाची वाटते, कारण आपण आपल्या रोजच्या जगण्यामध्ये, आपल्या सगळ्या व्यापामध्ये या समाजाचे अत्यंत महत्त्वाचे घटक असतात. आपल्याला एक अत्यंत आनंदी, स्वच्छ क्वालिटी लाईफ जगण्यासाठी ह्यांचा खूप मोठा सहभाग असतो. पण आपल्या रामरगडात आपण कधी त्यांच्यासाठी 2 मिनिटं थांबून त्यांचा विचार करून त्यांचे आभार मानण्याची कधी कधी तसदी घेत नाही, म्हणजे आपल्या लक्षात येत नाही. पण अशा प्रसंगातून आणि अशा घटनांमधून आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची, आपली त्यांच्याविषयी असलेली भावना व्यक्त करण्याची संधी मिळते.
ही संधी मिळणं आणि आपण ते करणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी साईनाथ ट्रस्टचे आणि नूमवी शाळेचे विशेष करून आभार मानते, कारण मी सहसा खूप कुठल्या कार्यक्रमांना जात नाही, पण अशा प्रसंगात अशा कार्यक्रमांना आवर्जून जाणं ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आज इकडे येऊन.